महायुती सरकारला लोकसभेच्या पराभवानंतर अचानक आपल्या बहिणींची आठवण आली. निवडणुका तोंडावर असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाली आहे. पण एखादी योजना राज्यात सर्वत्र राबवायची म्हटली तर पुरेसा वेळ आणि यंत्रणा या दोन्ही हव्यात. पण या सरकारकडे या सगळ्याचा अभाव आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कशी खोटी हे खोतकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना देताना सांगितलं.
एक ते पंधरा तारखेपर्यंत ही संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. गावामध्ये कोणीही शिरकाव करण्याच्या अगोदर इथून गेल्या गेल्यास मतदार यादी काढा, महिलांचं नाव काढा, दोन दिवस कष्ट घ्या की उद्याच्या उद्या काय नाटक करा गावात, काय नाटक करा गावात यादी तयार करायचं. तुम्ही आधार कार्ड द्या, तुम्ही पॅन कार्ड द्या.
योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, योजनांसाठी कागदपत्र जमा करण्याचं नाटकच करा, असं ते सहजपणे सांगून गेले. याचा अर्थ ही योजना राबविण्यात महायुती सरकारला कोणताही रस नाही, हे फक्त मतांचा पाऊस पाडण्याचा डाव रचला जातोय यातून स्पष्ट होतं. मात्र राज्यातील महिलांची दिशाभूल करणाऱ्या अशा फसव्या महायुती सरकारला आगामी निवडणुकीत त्यांची जागा दाखवली जाईलच.